लग्न होऊन 5 दिवस झाल्यानंतर नवविवाहित तरुणी पुणे येथे माहेरी जाते म्हणून गेली. तिला आणण्यासाठी तो पुण्याला गेला. यावेळी मुलगी तरुणासोबत पुणे येथील स्वारगेट बस स्थानकावर आली. लघुशंकेचं निमित्त करून बस स्थानकावरूनच पळून गेली. मराठा लग्न अक्षदामध्ये एक सेवाभाव म्हणून काम करत असताना कोणाची फसवणूक होऊ नये म्हणून आम्ही सातत्यानं प्रयत्न करत असतो, तरी देखील लोक फसतातच. विवाह फसवणुकीची अशीच एक घटना आपल्यासमोर आम्ही या माध्यमातून मांडत आहोत, जेणेकरून कुणाची तरी विवाहासाठी फसवणूक होऊ नये हाच उद्देश. लग्नासाठी पुणे येथील वधू मिळवून देतो असं सांगून जत तालुक्यातील एका तरुणाची फसवणूक केल्याचा प्रकार काही दिवसापूर्वी उघडकीस आला. या तरुणानं या रॅकेटमध्ये सामील असलेल्या संबंधित 2 एजंट, 3 तरुणींसह एका महिलेला पोलिसांच्या हवाली केलं. परंतु फसवणूक झालेल्या तरुणाचं लग्न जत पोलीस ठाण्याच्या हद्दीत न झाल्यानं हे प्रकरण तिकडं वर्ग करण्यात आलं. जत तालुक्यातील एका गावातील तरुणानं विवाह करण्यासाठी मुलगी मिळावी म्हणून एका व्यक्तीकडे संपर्क साधला होता. त्या व्यक्तीनं पुण्यातील एका एजंटशी संबंधित तरुणाचा संपर्क करून दिला. त्या एजंटनं देहू आळंदी येथे लग्न लावून देणार असल्याचं सांगितलं. त्यामुळे संबंधित तरुणानं एजंटांना 2 लाख रुपये दिले आणि 7 दिवसामध्ये तरुणाचं लग्नही झालं. लग्न होऊन 5 दिवस झाल्यानंतर नवविवाहित तरुणी पुणे येथे माहेरी जाते म्हणून गेली. तिला आणण्यासाठी तो पुण्याला गेला. यावेळी मुलगी तरुणासोबत पुणे येथील स्वारगेट बस स्थानकावर आली. लघुशंकेचं निमित्त करून बस स्थानकावरूनच पळून गेली. तरुणानं शोधाशोध करूनही कोणताही संपर्क झाला नाही. त्यामुळे आपली फसवणूक झाल्याचं तरुणाच्या लक्षात आलं. त्यानं अधिक चौकशी केली असता अशा प्रकारची फसवणूक कर्नाटक सीमा भागातील कनमडी बिजरगी येथेही झाल्याचं लक्षात आलं. या ठिकाणी संपर्क साधला असता त्यांनी देखील आमची अशाच प्रकारे फसवणूक झाल्याचं सांगितलं. हे एजंट आणि बनावट लग्न करणाऱ्या तरुणी कर्नाटक येथील रायबाग येथे असल्याचं समजलं. यावेळी फसवणूक झालेला तरुण आणि कर्नाटक बिजरगी येथील तरुणांनी संबंधित एजंटांचं लोकेशन GPS सिस्टीमद्वारे शोधून काढले. फसवणूक झालेल्या तरुणानं त्यांचा पाठलाग केला असता ते जत तालुक्यातील एका ठिकाणी सापडले आणि या तरुणानं 6 जणांना जत पोलिसांच्या हवाली केलं. पोलिसांनी दोन्ही गटाकडील म्हणणं ऐकून घेतलं. मात्र हे लग्न जत पोलीस ठाण्याच्या कार्यक्षेत्रामध्ये झालं नसल्यानं यावर कोणतीही कार्यवाही करता येत नसल्याचं स्पष्ट करत पोलिसांनी त्या 6 जणांना सोडून दिलं आहे. त्यामुळे तरुणाला वधूही मिळाली नाही आणि त्याचे 2 लाख रुपये देखील गेले. मित्रांनो, लग्न हे ओळखीमध्ये नात्यागोत्यामध्ये जुळत असतात. विशेषतः गोरगरीब, अडाणी, शेतकरी, कष्टकरी यांनी अशा फसवणूक करणाऱ्या तत्वापासून सावध असावं.